भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा नागपूर ग्रामीण तर्फे निषेध आंदोलन. भारतीय जनता पार्टी नागपूर जिल्हाध्यक्ष आदरणीय आनंदरावजी राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच अनुसूचित जाती मोर्चा नागपूर ग्रामीण जिल्हाध्यक्ष सतीशजी डोंगरे यांच्या नेतृत्वात भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे माननीय सरन्यायाधीश भूषणजी गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. या निषेध आंदोलनाची सुरुवात संविधान चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर संविधान आणि न्यायव्यवस्थेचे रक्षण हे प्रत्येक नागरिकांचं कर्तव्य असल्याचं निर्धार व्यक्त करत संविधान चौकात जोरदार निषेध करण्यात आला. या प्रसंगी कार्यकर्त्यांनी एकमुखाने सरन्यायाधीशांवरील हल्ल्याचा निषेध नोंदवत दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली. यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देऊन या प्रकरणी न्याय तपास आणि कारवाईची मागणी करण्यात आली. या आंदोलनात भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
या भारत देशामध्ये प्रसिद्ध असलेल्या या संघर्षाच्या भूमी संविधान चौकामध्ये
का ये अपमान
आज आम्ही कुणबी
अपमान करने वालों को, अपमान करने वालों को.
या भूमीमध्ये संघर्ष.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.